विचारी जनतेला मी नम्र आव्हान करते की आपण सर्वांनी माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांना विक्रमी मतांनी निवडून द्याल आणि गोपीशेठला तुम्ही निवडून द्याल याची मला खात्रीच नाही तर ठाम विश्वास आहे. शेवटी जाता जाता माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्याकडे पाहून एवढंच म्हणते की सदाशिवाच्या शूला परी तो असा परजला, वादळ पिऊनी तो जलधी सम असा गरजला, मेघ होऊनी तो धरणीला असा भेटला, वीज होऊनी तिमिरावरती असा पेटला, वज्रबलाने शतशतकांचा अडसर तुटला, मृत मातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला, मृत मातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला. लक्षात ठेवा, विचार करा पक्का आणि कमळावरच मारा शिक्का. एक छंद, एक छंद, एक छंद.
या चिमुकलीला कळालं, हे आपणा सर्वांनाही कळावं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.